सत्य सनातन धर्माची वार्ता प्रस्थापित करण्यात सतत व्यस्त. आमचे आदरणीय शास्त्रीजी आम्हाला सांगत होते, काळाच्या मार्गाने, जेव्हा पृथ्वी माता लाखो मैलांचा प्रवास पूर्ण करते ज्यामध्ये लाखो मैल आणि 2000 वर्षांचा कालावधी या धर्माच्या कक्षेत हजारो वर्षे लागतात तेव्हा ती या वर्तमान काळात येते. संपूर्ण वाटचालीत, 21व्या शतकाची सुरुवात ही अतिशय अनोखी आहे कारण हीच वेळ आहे जेव्हा मानव आणि देव पहिल्यांदाच भेटतात. ज्या स्त्रीने त्यांना जन्म दिला त्या स्त्रीला पाहून मानव प्रथमच धन्य झाला. तरीही, खोटे आणि सत्य यांच्यातील संघर्षाचा हा काळ आहे. प्लुटोपासून इथपर्यंतच्या प्रदीर्घ प्रवासाचे फळ आत्म्याला मिळण्याची हीच वेळ आहे. सत्पुरुषांना होमोसेपियन्सकडून देवत्व प्राप्त करण्याची हीच वेळ आहे. देवाचे अस्तित्व सिद्ध होण्याची हीच वेळ आहे. या काळात येथे एक अतिशय अनोखी घटना घडते जी येणाऱ्या पृथ्वीवरील लोकांसाठी पुढच्या पिढीसाठी एक इतिहास बनते. प्लुटोपासून स्वर्गीय जगापर्यंत अब्जावधी मैल आणि लाखो वर्षांच्या दीर्घ प्रवासादरम्यान, पृथ्वीवरील हे काही दिवस अतिशय रोमांचकारी इतिहासाला जन्म देतात, कारण हा एक रोमांचक क्षण आहे जेव्हा मानव पहिल्यांदाच भेटतो त्यांचा देव. येणाऱ्या पृथ्वीतलावरच्या भोळ्याभाबड्या माणसांना हसदंड देणारा हा थक्क करणारा इतिहास आहे. ते भोळे लोक हे जाणून आश्चर्यचकित होतात की पृथ्वीवर असे लबाड, फसवणूक करणारे, हिंसक, दुष्ट, मूर्ख आणि स्वतःला धार्मिक म्हणवणारे कसे राहतात आणि ज्यांनी स्वतःच्या जन्मदात्या, जीवनदाता, परमपिता देव, त्यांना सर काही देणाऱ्या विरुद्ध इतके हिंसक बंड केले. कारण, ही घटना कोणत्याही धर्मग्रंथातील कथा किंवा काल्पनिक कथा नाही. ही खरी बातमी आहे जी आजच्या काळातील देवाला मानणारे धर्मीय लोक देखील त्यांचा देव स्वर्गातून पृथ्वीवर आल्याची बातमी प्रसारमाध्यमांद्वारे पाहतील. ती एका सुंदर स्त्रीच्या शरीरात होती. हो सर, खरं आहे. ती 80 वर्षे पृथ्वीवर चालत राहिली आणि लोकांना सांगत राहिली, मी तुमचा देव आहे, मी तुमचा सर्वशक्तिमान आहे, मी तुमचा ख्रिस्त आहे, मी तुमचा तारणहार आहे, मी तुमचा परमात्मा आहे. तुम्ही ज्याच्यासाठी प्रार्थना करत आहात, ज्याच्यासाठी तुम्ही ही मोठी मंदिरे आणि चर्च बांधले आहेत तो मी आहे. ज्यांना भेटण्यासाठी तुम्ही गेली 2000 वर्षे हजारो लाखो प्रयत्न करत आहात. ती शास्त्रे मार्ग दाखवतील या आशेने तुम्ही माझा शोध घेत आहात, शास्त्रे वाचत आहात.
तुम्ही साधना करत आहात, तपश्चर्या करत आहात किंवा तुमच्या धर्मग्रंथात जे काही लिहिले आहे त्याचे पालन करत आहात. कोणीतरी मला पाहिल्याचा दावा केला आणि तुम्ही मला कसे पाहू शकता असा सल्ला दिला, ते तुम्ही करत राहिले. तुम्ही प्रवचने ऐकत राहिलात, तीर्थस्थळे शोधत राहिलात, वगैरे. मी एक आहे आणि मी येथे आहे कारण तुम्ही शोधत आहात आणि आता मी येथे आहे. माझे ऐक. मला तुम्हाला सांगायच्या खूप गोष्टी आहेत. तुम्ही महान कसे होऊ शकता ते मी तुम्हाला सांगतो. मला तुला खूप हुशार आणि शहाणे बनवायचे आहे. मी तुम्हाला या धर्मग्रंथांच्या आणि उपदेशकांच्या शहाणपणापेक्षा हजार पटीने शहाणा बनवू इच्छितो, जेणेकरून तुम्हाला सुख कुठे आहे आणि दुःख कुठे आहे हे तुम्ही स्वतः पाहू शकता. तुमचे भविष्य तुम्ही स्वतः ठरवू शकता. मी दुसऱ्या ग्रहावरून आलो आहे. मी देवलोकातून आलो आहे, ज्याला तुम्ही स्वर्ग, जन्नत, वैकुंठ, सत्यलोक, निर्वाण, मोक्षाचे निवासस्थान किंवा मोक्ष असेही म्हणता. मी तुला तुझ्या ख्या आईची ओळख करून देण्यासाठी आलो आहे. ज्याला तुम्ही देव म्हणता त्या तुमच्या ख्या जीवन देणाऱ्याची ओळख करून देण्यासाठी मी आलो आहे. मी तुम्हाला तुमच्या आईचे, तुमच्या पृथ्वी मातेचे आश्चर्यकारक रहस्य सांगण्यासाठी आलो आहे. आणि तुमच्या पृथ्वी मातेने तुमच्यासाठी आतापर्यंत काय केले आहे आणि ती पुढे काय करणार आहे आणि या अंतिम परीक्षेच्या वेळी तुम्ही काय केले पाहिजे हे सांगण्यासाठी मी येथे आलो आहे, जेणेकरून तुमचा जन्म यशस्वी होईल आणि तुम्हाला देवत्व प्राप्त होईल. देवांचे निवासस्थान. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या स्त्रीच्या शरीरात वास करणाऱ्या ब्रह्म परमात्म्याचे शब्द पृथ्वीवरील एकही माणूस ऐकत नाही किंवा त्या परमात्म्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. लोकांना ती एक सामान्य दिसणारी सामान्य स्त्री वाटते. सर्वात वर, तिच्याकडे कोणताही धार्मिक पोशाख नाही किंवा ती कोणत्याही पवित्र संप्रदायाची, आध्यात्मिक संघटना, पंथ किंवा कोणत्याही सुप्रसिद्ध गुरुची अनुयायी नाही. लोकांना वाटते की ती एक सामान्य महिला आहे. म्हणूनच बहुतेक धर्माचे लोक तिला त्यांच्या धर्मात बदलण्याचा प्रयत्न करतात. अनेक बाबा तिला चेली म्हणून शिष्य बनवण्याचा प्रयत्न करतात. ते तिला पटवून देण्याचा प्रयत्न करतात की त्यांचा धर्म सर्वात मोठा आहे किंवा त्यांचा पंथ नेता सर्वात मोठा आहे. आता तिच्यावर विश्वास ठेवणे किंवा विश्वास ठेवणे विसरणे, त्या सुंदर स्त्रीकडून शिकणे विसरून जाणे, तिच्याकडून ऐकणे आणि शिकणे बाजूला ठेवणे, जन्म, मृत्यू, स्वर्ग या अनमोल रहस्यांबद्दल पृथ्वीवरील लोक तिच्याबरोबर इतका गुसपशीत इतिहास रचतात की कोणीही करू शकत नाही.
कल्पना करा की माणूस स्वतःच्या देवासोबत असे भयंकर कृत्य करू शकतो. पृथ्वीवरील सर्व धर्मीय लोक त्यांच्या देवाचा विश्वासघात करतात कारण त्या सुंदर स्त्रीचे शरीर त्यांच्या धर्मग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे नाही आणि मानसिकता नाही. अनेक धर्मग्रंथांमध्ये असेही लिहिले आहे की स्वर्गातून येणारा देव स्त्री किंवा स्त्री नसून तो नक्कीच पुरुष असेल. देव स्त्री असू शकत नाही. स्त्रिया अपवित्र आहेत आणि त्यांना मतदान करण्याची आणि कोणतेही पवित्र समारंभ करण्याची परवानगी नाही. अनेक धर्मांमध्ये स्त्रियांना अपवित्र, अपवित्र मानले जाते आणि त्यांना प्रार्थना संमेलनात प्रवेश करण्यास मनाई आहे. अशा स्थितीत स्त्रीच्या अंगात असल्यामुळे अर्धे लोक या साक्षात देवाकडे पाठ फिरवतात. आणि म्हणा, विसरून जा, तुम्ही असू शकत नाही किंवा तुम्ही फसवणूक करण्यात तज्ज्ञ असू शकता. येथे सुंदर दिसणारे धर्म खोट्याने भरलेले आहे. खोटेपणा प्रत्येकाच्या डीएनएच्या प्रत्येक अणूमध्ये आहे. उदाहरणार्थ, एक बाबा कापसाच्या वातीत वितळलेले मेण मिसळतात आणि थंडीत कडक करतात. मग तो वात मातीच्या दिव्यात ठेवतो. मग लोकांसमोर तो त्या दियात लघवी करतो. मग तो आगपेटीने वात पेटवतो. कापूस मेणात भिजला होता हे कोणालाच माहीत नाही. पाहणारे लोक बाबांना सिद्ध किंवा देव म्हणून घोषित करतात. कारण त्यांच्या धर्मग्रंथात असे लिहिले आहे की गुप्तांगाने तेल श्वास घेणे आणि ते तेल लघवीसारखे बाहेर काढणे हा महात्म्याच्या सिद्धी कुंडलिनी सिद्धीचा पुरावा आहे. त्यानंतर लगेच त्या बाबासाठी मंदिर बांधले जाते. त्या बाबावर श्रद्धा ठेवल्याने आस्तिकांच्या मनोकामना त्वरित पूर्ण होतात अशी अनेक प्रलोभने लोभी लोकांना दिली जातात. लगेच लाखो आणि लाखो लोक त्याचे अनुयायी बनतात. आणि काही काळानंतर 50 लोक त्या मंदिरातील लाखो कोटी रुपयांचे प्रसाद मोजण्यात रात्रंदिवस व्यस्त असतात. ही या मृत्युलोकातील युक्तीची शक्ती आहे. येथे खोटेपणापेक्षा मोठे काहीही नाही. हे शक्तिशाली खोटे 80 वर्षे देवाचे तोंड बंद ठेवू शकते. होय सर, तुम्ही बरोबर ऐकले. आता तुम्हीच सांगा, जिथे लोकांकडे पैशाने भरलेली 100 पोती मोजायला वेळ नाही, तिथे आमच्या शास्त्रीजींसारखे लोक ऐकायला कोणाला वेळ असेल? एवढ्या अफाट संपत्तीसमोर स्वर्गातून आलेल्या देवाचे किंवा महेश शास्त्रींचे कोणी का ऐकेल? फसवणूक करणाऱ्या देवाकडे 1000 किलो सोने असेल तर जनता त्याचे ऐकेल की स्वर्गातून आलेला हा देव स्त्रीच्या अंगात वास करूनही पैशाअभावी दिवसभर उपाशी राहतो. तिचं कोण ऐकणार? इथे आपल्या लघवीने दिवे लावणाऱ्या चमत्कारी बाबांचा फोटो प्रत्येक घरात सजलेला आहे. लोक त्याची पूजा करतात.
लोक त्याची आरती करतात. लोक त्याच्या पुतळ्याला अन्न अर्पण करतात. अनेक श्रीमंत लोकांच्या घरात त्या बाबाचे मंदिरही मोठ्या खोलीत बांधलेले आहे. ती महालासारखी खोली त्याला समर्पित आहे. होय महाराज, हे मृत्युलोक आहे. ही एक प्राचीन परंपरा आहे जी येथे सुरुवातीपासून पाळली जाते. ही इथली प्रथा आहे. या प्रथेविरुद्ध बोलण्याचे धाडस कोणी करू नये. म्हणूनच उत्कटतेने भरलेल्या, ज्या स्त्रीच्या शरीरात ब्रह्म परमात्म्याचा वास आहे आणि जी देवलोकातून आली आहे, तिलाही तोंड बंद ठेवण्याचे धैर्य आले. इतके उत्कट असल्याने, तरीही, ही परंपरा तिच्याकडून उघड झाली नाही. त्यामुळेच ती या पृथ्वीवर 80 वर्षे तग धरू शकली. इथेच येशूची चूक झाली. या परंपरेविरुद्ध त्यांनी तोंड उघडले. या मृत्युलोकाला भेट देणाऱ्या इतर सर्व देवतांनी या परंपरेविरुद्ध तोंड उघडताच त्यांची हत्या करण्यात आली. ते हलाल झाले असले तरी त्यांनी लोकांना सत्य सांगितल्याने त्याचा चांगला परिणाम झाला, अन्यथा ज्या बाबांच्या मूत्राने दिवे लावले त्यांचे सर्व अनुयायी नरकात कायमचे कुजले असते. त्यांना अनेक जन्ममृत्यू भोगावे लागतील आणि ते खूप रडतील. देव हल्ला होताच ती बातमी झाली. अर्ध्या लोकांनी लगेचच बाबांची ती मूर्ती घराबाहेर फेकून दिली आणि आईच्या मागे लागले. ते सत्य सनातन धर्मावर विश्वास ठेवू लागले. उरलेला अर्धा भाग नरकात किंवा या मृत्युलोकात सडतो. कारण ही दयाळू आई हट्टी मूर्खांना परमात्म्यांच्या जगात घेऊन जाऊ शकत नाही. हा मातृ निसर्गाचा नियम आहे. होय सर, या विश्वातील प्रत्येक गोष्ट त्याच्या परिपूर्ण नियमाने राखली जाते. मातृ निसर्ग नियम हा एकमेव परिपूर्ण कायदा आहे. हे रहस्यमय धर्म आणि रहस्यमय बाबांचे जग आहे. कोणतीही फसवणूक, फसवणूक आणि ढोंग जितके अधिक गुप्त ठेवले जाते तितके ते अधिक मजबूत होतात आणि वर्षानुवर्षे भरभराट होत राहतात. बस, खोटे कधीही उघड करू नये. लबाडीच्या माध्यमातून पंथ स्थापन करणारे बहुतेक बाबा ते गुप्त खोटे मरेपर्यंत कुणालाही उघड करत नाहीत आणि मेल्यानंतर ते सोबत घेऊन जातात. या मृत्युलोकात भगवंताच्या नावाने निजण्याची एक तेजस्वी शक्ती आहे. खोटे येथे विपुलतेने फुलते. जादूगारांसाठी देव बनणे आणखी सोपे आहे. शास्त्रीजींच्या अनेक हितचिंतकांनीही त्यांना अनेक वेळा सुचवले की त्यांनी पृथ्वीमातेबद्दलची ही निरुपयोगी शिकवण सोडून त्याऐवजी काही जादुई युक्त्या कराव्यात, तरच लोक त्यांचा स्वीकार करतील.
परंतु नीतीमध्ये पारंगत असलेल्या शास्त्रीजींनी त्या हितचिंतकांना हे सांगितले नाही की देवाच्या नावाने या फसव्या कारवाया उखडून टाकण्याचे काम देवाने त्यांना दिले आहे. या पृथ्वीवरील मूर्ख लोकांचा देव जेव्हा मानवाच्या शरीरात पृथ्वीवर वावरत असतो, तेव्हा या भगवंताचे जगभर खोटे भरलेले पाहून मन गोंधळून जाते. असे म्हटले जाते की जेव्हा परमब्रह्माच्या या आत्म्याने पूर्वीच्या पृथ्वीपैकी एकाला भेट दिली, जी आता सूर्यामध्ये विलीन झाली आहे, तेव्हा तिने द्वेषाच्या धर्मातील सर्व प्रार्थना स्मारके नष्ट करण्याचे सांगितले आणि सांगितले की तेव्हाच ती पृथ्वीपासून मुक्त होईल. कर्करोगाचा धर्म. मग त्या द्वेषी धर्माच्या हिंसक लोकांनी तिची निर्दयीपणे हत्या केली. येशूची कथा फार जुनी नाही. त्यालाही क्रुसावर खिळून मारण्यात आले. अशा केस उगवण्याच्या घटना वेगवेगळ्या पृथ्वीवरही घडतात. असे म्हणतात की पूर्वीच्या एका पृथ्वीतलात ही दैवी स्त्री सर्व लोकांच्या गैरवर्तनामुळे खूप दुःखी झाली होती, म्हणून तिने वैकुंठाची चावी समुद्रात फेकून दिली होती. परिणामी, पृथ्वी स्वर्गाच्या कक्षेत पुढे सरकली नाही. तिथले लोक विकसित झाले नाहीत. ते लोक स्वर्गात गेले नाहीत आणि डझनभर जन्ममृत्यूच्या फेऱ्यात दुःख भोगत राहिले. त्यांच्या या गैरवर्तनामुळे संपूर्ण सूर्यमालेचा समतोल बिघडला. म्हणूनच काही जिज्ञासू लोक विचारतील की मंगळावर फोबोस आणि डीमॉस नावाचे दोन चंद्र का आहेत? अशा गोष्टी शिकण्यासाठी अहंकार, हट्टी, मूर्खपणा नसून नम्रता असली पाहिजे. सत्य आणि असत्य यांच्यातील संघर्षात, पूर्वीच्या अनेक पृथ्वीवरही, या देव आत्मा असलेल्या स्त्रीसोबत हृदयद्रावक घटना घडल्या आहेत. ते इतिहास आता नाहीसे झाले आहेत कारण या बदलत्या जगात इतिहास देखील फक्त काही युगांसाठीच टिकतो. खरंतर, सूर्यमालेतील सर्व ग्रहांसाठी ही एक आश्चर्यकारक वेळ आहे कारण या कालावधीत, सर्व ग्रह आपली कक्षा सोडून सूर्याच्या जवळ एक कक्षा फिरवण्याच्या तयारीत असतात. पण पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी हा काळ अद्भुत, थरारक आणि आश्चर्याने भरलेला आहे. अशी वेळ प्रत्येक पृथ्वीच्या इतिहासात एकदाच येते. कारण देवांशिवाय, केवळ पूर्ण विकसित होमोसेपियन्स वंश ही घटना समजून घेण्यास सक्षम आहे. म्हणूनच देव त्या परिपक्व मानवांना हे रोमांचक रहस्य सांगण्यासाठी स्त्री शरीरात मानवांमध्ये येतो. हजारो वर्षांपासून माणसालाही देवाचे दर्शन आणि सेवा करण्याचे स्वप्न पडले आहे. देवासाठी चांगल्या गोष्टी करण्याचे त्यांचे स्वप्न होते. जेव्हा ते देवाला पाहतात तेव्हा ते देवाला संतुष्ट करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करतात.
कारण या विश्वात अनेक आश्चर्यकारक कृत्ये करणारी महासत्ता खरोखरच अकल्पनीय महान असावी. आणि पृथ्वीवर 2000 वर्षात हा एकमेव क्षण आहे जेव्हा माणूस आणि देव पहिल्यांदाच भेटतात आणि स्वतःला श्रेष्ठ समजणारा माणूस आपला मूर्खपणा सिद्ध करून एक विचित्र इतिहास रचतो. इतिहास घडतो कारण देव तिच्या येण्याचं आणि खरा देव असल्याचं हजारो दाखले देतो, पण हा अहंकारी माणूस खरा देव मानायला तयार नाही. ना खरा पुरावा समजून घ्यायचा आहे ना शिकायचा आहे. लोकांची मने मायाजाल खोट्याच्या मायाजालात अडकून राहतात. घाणेरड्या खोट्या कथांच्या कचाने मन भरले आहे. असत्य ही इथली परंपरा आहे, त्यामुळे सर्व अहंकारी लोकही खोट्याचे खंबीर समर्थक आहेत. त्यामुळे लोक खरा देव ओळखू शकत नाहीत. म्हणूनच देवाची सेवा करण्याऐवजी ते तिच्याशी असे मूर्खपणाचे कृत्य करतात की सर्व शक्तिशाली देवाशी अशी घटना समजल्यानंतर चांगले लोक हसतात. प्रत्येक पृथ्वीच्या लाखो मैलांच्या दीर्घ प्रवासात, हा एकमेव काळ आहे ज्यामध्ये देवाची अभिवचने खरी असल्याचे सिद्ध होते. देव पृथ्वीवर अवतरतो हे दावण्याची हीच वेळ आहे. पृथ्वीवर या लोकांच्या प्रार्थना ऐकतो. देव चांगल्या लोकांचे रक्षण करतो. देव चांगल्या माणसांचे दुःख दूर करतो. हाच देव माणसाचे दुःख दूर करू शकतो. हा देव स्वर्ग, देवलोक, वैकुंठ, मोक्ष किंवा मोक्ष देऊ शकतो. ज्यांच्यासाठी ही अनेक मंदिरे, चर्च बांधली गेली आहेत, ती खरोखरच एक महासत्ता आहे हे सिद्ध करण्याची हीच वेळ आहे. होय सर, सर्वशक्तिमान देव खरोखरच अस्तित्वात आहे हे दाखवण्याची हीच वेळ आहे. ज्यासाठी लोकांनी त्या महासत्तेचे अस्तित्व खरे आहे या श्रद्धेने जप, ध्यान, तपश्चर्या, साधना, धर्मग्रंथांचा अभ्यास आणि इतर अनेक चांगली कामे केली. स्वर्ग आहे, मोक्ष आहे, वैकुंठ आहे, नरक आहे, मोक्ष आहे आणि शेवटी सत्याचा विजय होतो. हा काळ विशेषतः विश्वाच्या पार्थिव जगात खूप रोमांचक आहे कारण हीच वेळ आहे देवाने मानव जातीला सांगण्याची ही वेळ आहे की ज्या महासत्तेसाठी त्यांनी गेल्या 2000 वर्षात अनेक धर्म, पंथ, तत्वज्ञान निर्माण केले. आणि असेच, ती सुपरपॉवर सुपर सोल खरोखर अस्तित्वात आहे. यावेळी ते पारदर्शकपणे सिद्ध होते. ही वेगळी गोष्ट आहे की ही महासत्ता लोकांच्या कल्पनेपेक्षा हजारपटीने मोठी आहे. ज्यांच्यासाठी लोक संत, महात्मा, संन्यासी, एकांतिक बनतात आणि ज्यांच्याबद्दल सर्व ध्यान करणारे संत, बुद्धिमान, धर्मनिष्ठ लोक इतरांनाही देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवण्यास सांगत आहेत.
चांगले व्हा कारण चांगले लोक तारले जातात. परम आणि शाश्वत सत्याची स्थापना करण्यासाठी देव पृथ्वीवर येतो. या रोमांचक काळात अनेक आश्चर्यांपैकी दोन आश्चर्यकारक आहेत. पहिले, महान देव एकाच वेळी स्त्रीच्या रूपात पृथ्वीवर फिरतो आणि दुसरे आश्चर्य म्हणजे पृथ्वीवरील कोणताही मनुष्य त्याख्या देवावर विश्वास ठेवत नाही. हा पृथ्वीवरील आश्चर्यांचा काळ आहे. विश्व चालवणारी ही महासत्ता खरोखरच श्रेष्ठ आहे. या आत्म्याला परमपिता म्हणतात आणि त्याला सर्वोच्च देव, सर्वशक्तिमान, सर्वशक्तिमान असेही म्हणतात. या जगाच्या सर्व रहस्यांची कारणे फक्त हा परमपिता परम आत्मा जाणतो, कारण हा आत्माच आहे ज्याने हे जग निर्माण केले आहे, हे जग चालवले आहे आणि त्यात बदलही घडवून आणतो. हा आत्मा केवळ विश्वाचा सर्वात पवित्र आत्मा नाही, तर शास्त्रीजींनी स्पष्टपणे सांगितले की हा आत्मा देखील या मातृभूमीचा आत्मा आहे. ती या मातृभूमीसारखी महान आहे. ती मातृभूमीसारखी पवित्र आहे. विश्वात आईपेक्षा पवित्र काहीही नाही. म्हणूनच हा आत्मा स्त्रीच्या शरीरात जन्म घेतो. याला माता, देवी माता, माता किंवा माता असेही म्हणतात. हजारो वर्षांनंतर जेव्हा पृथ्वी मातेची मुले आपली पृथ्वी माता समजून घेण्यास सक्षम होतात आणि जेव्हा या मातेला आपल्या मुलांना काही महत्त्वाचे सांगायचे असते, तेव्हा ती या शुद्ध आत्म्याने स्त्रीच्या तोंडून सांगते. पृथ्वी मातेने तिची सर्व रहस्ये आपल्या शास्त्रीजींना सांगितली आहेत, जसे की या मातेने आपल्याला प्लुटोच्या कक्षेतून इथपर्यंत कसे आणले, वाटेत काय घडले, ते केव्हा घडले, ते कुठे घडले, त्या गोष्टी कशा आणि का घडल्या आणि असेच ही सर्व रहस्ये या दिव्य पवित्र मातेच्या मुखातून उघड झाली आहेत. पृथ्वी मातेने अमावस्येच्या जन्मासह आगामी युगातील बदलाची रहस्ये आणि स्वर्गातील चांगल्या आत्म्यांना दैवी शरीर देण्याचे रहस्य या दैवी स्त्री पवित्र मातेद्वारे उलगडले आहे. पृथ्वी मातेने शास्त्रीजींना हे दैवी मातेद्वारे सांगितले आहे. आ दैवी स्त्रीने पृथ्वी मातेच्या मध्यभागी असलेल्या अत्यंत उष्ण चंद्राची सर्व अज्ञात रहस्ये उघड केली आहेत, जी संपूर्ण जगाची देखभाल करण्यासाठी आणि सर्व सजीवांना टिकवण्यासाठी सत ऊर्जा निर्माण करत आहे. ही पृथ्वी माता आणि स्त्रीदेहातील हा स्वर्गाचा आत्मा यात काही फरक नाही. हे दोघे एकच आहेत. हा आत्मा परम ब्रह्म परमात्मा आहे. हे देखील तारणहार आहे. हा आत्मा चांगल्या लोकांचे खूप चांगले करतो. हा सर्व शक्तिशाली आत्मा लोकांच्या इच्छा पूर्ण करतो.
ही आई बाई लोकांचे भवितव्य ठरवते. मोक्ष किंवा मोक्ष देणारीही ही माता आहे. पण या सुपर चार्ज्ड टाइम फ्रेमचा एक दुःखद भाग म्हणजे पृथ्वीवरील लोकांना आपला देव इथे आल्याचे समजताच आणि हे सर्व समजताच लोकांचे दुःख दूर होते, पण लगेच सर्वनाश होतो. भव्य कार्यक्रम होतो. बदल घडतो आणि सर्वकाही नूतनीकरण होते. या देहाच्या डोळ्यांतून ही भव्य बातमी पाहण्यासाठी आणि 80 वर्षांपासून येथे अन्याय झालेल्या दैवी मातेला नमस्कार करायला आणि आनंद घेण्यासाठी वेळच उरला नाही. धर्मांच्या या कक्षेत आनंद नसल्यामुळे या शुभवर्तमानाचा आनंद कोणीही घेऊ शकत नाही. आनंदासाठी ही माता ताबडतोब आपल्या शुद्ध मुलांना ईश्वरी निवासस्थानात घेऊन जाते.